नमस्कार, मी लक्ष्मण बळ, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आज आपण बेलखेड या शिवारात आलो आहे. दादांनी आपलं तीळ हे पीक पेरलं होतं, तर त्यांच्या तिळावर त्यांनी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं संजीवनी फवारणी केलं, तर त्याचे रिझल्ट त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दिनेश बलरामजी नागपुरे, बेलखेड. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास पासष्ट एक्क्याऐंशी झिरो चार.
आता आपण हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं संजीवनी तिळावर फवारणी केलं, याची माहिती तुम्हाला कशी काय भेटली आणि याच्या अगोदर तुम्ही पेरलेलं होतं का?
नाही, ज्या लोकांनी आधी हे वापरलं त्या लोकांनी मला सांगितलं की हे खूप चांगलं आहे.
बरं, आणि शेतकऱ्यांनी तुम्हाला रेफरन्स दिले होते.
हो, मग म्हटलं मला असंच काहीतरी पाहिजे.
बरं
तर तेव्हा अचानक साहेबांची भेट झाली. साहेबांनी साहेबांजवळून मी बरेच पाकिटं घेतले, मारले, फवारणी केली, याच्यामध्ये खूप काही फरक दिसला.
बरं.
आणि एका ठिकाणी तर मी काही मधात तासं सोडून दिले,
मागच्या साईडला जर आपण पाहू शकाल तर तिथं त्यांनी व्हिडिओ ते मागं पाहा तुम्ही थोडंसं मागं त्या साईडला
म्हणजे पहिल्या फवारणीत मी ते काही तासं सोडून दिले होते फक्त यासाठी की बा काही फरक दिसते का.
अच्छा, रिझल्ट जाणवले पाहिजेत काय होते काय नाही.
हा, तर तो रिझल्ट मला जाणवला. त्याच्यामध्ये
बरं, तर आता ते पैसे असं सोडलेले होते. आता हे तुम्ही मारल्यानंतर तुम्हाला असे वेगळे रिझल्ट काय जाणवणार, जसं वाढ झाली, फुलाची संख्या वाढली.
वाढ झाली, ब्रँचेस काढल्या आणि फुलांचं प्रमाण खूप वाढलं,
अच्छा, ब्रँचेस बी तयार झाले, फुलांची संख्या वाढली.
खूप
आता याच्यात मधमाशीच्या पण भरपूर संख्या दिसून राहिली.
भरपूर.
एक सॅक्रेटिक्स असल्यामुळे त्याच्यामध्ये तो मधमाशांची संख्या पण वाढवते. आपण एक जर पाहू शकता, या जर पाहिलं असेल तर फुलांची कळ्यांची संख्या जर पाहिली तर मोठ्या प्रमाणात दिसून राहिली आणि इकडे वाढ पण चांगली झालेली आहे, ब्रँचेस पण चांगले झालेले आहे. आता जर या झाडाला पाहिले तर मोठ्या प्रमाणात ब्रँचेस आहेत. इथं जर लक्षात जर आलं तर आपल्या ब्रँचेसमुळे काय होईल की बा भरपूर प्रमाणात म्हणजे भरपूर डांग आला आणि भरपूर डांग आला म्हणजे भरपूर पिकाचे उत्पादन. बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की आपण काय करायचं, मारायचं, किती वेळेस मारायचं?
माझं म्हणणं आहे प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरलंच पाहिजे, कारण हे खूप म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अशी संजीवनी आहे ही. ही संजीवनी प्रत्येकाने वापरा आणि भरघोस उत्पन्न घ्या.
तर इतर आपल्या बाजूबाजूला काही शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारपूस केली असेल, काही वेगळ्या वेगळ्या पिकावर काही वापर केले का त्यांच्या, असं काय आहे का तुमच्याकडे कोणाकडून मागितले असेल त्यांनी?
मागितले आहेत, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी मागितले आहेत आणि मी दिले सुद्धा आणि ते वापरून आले, त्यांनाही चांगले रिझल्ट दिसत आहेत त्याच्यामध्ये.
बरं, कोणत्या कोणत्या पिकावर केले त्यांच्या?
म्हणजे मुगावर केले, तिळावर केले, हरभऱ्यावर केले याच्या आधी, हा, आणि वांगे वांगी आणि अजून काय होतो,
उन्हाळी मूग, हरभरा रिझल्ट पण चांगले आहे. चालेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी समजा याचा वापर केला, त्याचे रिझल्ट चांगले आले.
हो भर भरपूर.
तर इतर शेतकऱ्यांना
मलाही दुसऱ्या शेतकऱ्याने सांगितलं म्हणून मी घेतलं आणि मला खरोखरच खूपच चांगलं वाटलं हे, आणि म्हणून मी यांच्याकडून हे पाकिटं घेत आहे.
चालेल, बाकी इतर शेतकऱ्यांना काय म्हणत आहात?
त्यांना हेच सांगेल की हे वापरा तुम्ही, कारण मी जर वापरून आलो तर बाकीचे सर्व शेतकरी वापरणारच आहेत, मला तो काही विषय नाही एक परी, कारण याचे रिझल्ट चांगले आहेत, एकदम चांगले रिझल्ट आहेत याचे, आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं असं मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही एक वेळेस तरी रिझल्ट पहा. ओके.